जय जय राम. आरती ओवाळू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू सुंदर मेघश्याम. कर्पूरगौरम. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
नाही, खैरे कानात आजकाल बोलत नाहीत आणि मला कोणी कानात बोललेलं ऐकू येत नाही, म्हणून त्यांनी मला पेढा दिला, तो मी खाल्ला आणि त्यांना एकच सांगितलं, जो राम का नाही वो किसी काम का नाही.
पण ते दोघंही हसत होते काय?
मग हे सगळ्यात ब्रीद वाक्य आहे. या निवडणुकीमध्ये हेच वाक्य चालणार, जो राम का नाही वो किसी काम का नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.